नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आज नोव्हेंबर महिन्यातील संकष्ट चतुर्थी आहे. प्रत्येक महिन्यातील कृष्ण आणि शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथी ही श्री गणेशांना समर्पित असते. आज सोमवार दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी कार्तिक मासातील कृष्ण पक्षातील तृतीया तिथी आहे. सोमवारी संध्याकाळी सहा वाजून सत्तावन्न मिनिटांपर्यंत तृतीया तिथी चालणार आहे. त्यानंतर चतुर्थी तिथी सुरू होईल. आज संध्याकाळी पाच वाजून बावीस मिनिटांपर्यंत सिद्ध योग राहील. तसेच मृगाशिरा नक्षत्र दुपारी तीन वाजून एकोणपन्नास मिनिटांपर्यंत जागृत असेल. सोमवारी राहू काळ पहाटे सात वाजून तीस मिनिटांनी सुरू होईल, ते सकाळी नऊ वाजेपर्यंत असणार आहे. त्याचप्रमाणे आज नोव्हेंबर महिन्यातील संकष्टी चतुर्थी आहे. प्रत्येक महिन्यातील कृष्ण आणि शुक्ल शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथी ही श्री गणेशांना समर्पित असते. कार्तिक या दिवशी बघा श्री गणेशांची मनोभावे पूजा केली जाते या दिवशी. तसेच जीवनातील सर्व संकटांवरती मात करण्यासाठी उपवास देखील केला जातो. तर आज संकष्ट चतुर्थीला मेष ते मीनपैकी कोणाच्या इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत हे आपण जाणून घेऊया. सर्वात पहिली जी रास आहे तर मेष रास. बाबा धीराने व शांततेने सर्व गोष्टी घ्याव्यात. आंधळा विश्वास कोणावरही ठेवू नका. कुटुंबासाठी काही विशेष गोष्टी तुम्ही कराल. आवडीच्या पदार्थ पदार्थांवरती तुम्ही ताव माराल. तुमचं कौटुंबिक सौख्य उत्तम राहील. पुढची रास आहे वृषभ रास. आजचा दिवस आपल्या मनाप्रमाणे तुम्ही व्यतीत करेल. आवडत्या गोष्टी करायला मिळाल्याने आपण खुश राहाल. सर्वांना प्रेमाने तुम्ही जिंकून घ्याल. प्रेमातील लोकांनी सबुरीने घ्यावे. मैत्रीमध्ये मतभेद आडवे आणू नका. पुढील रास आहे मिथुन रास. वैचारिक स्थैर्य बाळगा. काही गोष्टी कृतीतून दाखवून द्या. कलात्मक गोष्टीत आनंद वाटेल तुम्हाला. सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. बदल समजून घेऊन कामामध्ये हात घाला. पुढची रास आहे कर्क रास. तुम्ही भावंडांना मदत कराल. मनातील इच्छा पूर्ण करून घ्याल. वरिष्ठांना नाराज करू नका. घरातील ज्येष्ठ मंडळींचे विचार तुम्हाला विरोधी वाटू शकतात. व्यापारी वर्गाला लाभदायक असा आजचा दिवस आहे. पुढील रास आहे सिंह रास. कामानिमित्त तुमचा प्रवास घडेल. हातातील अधिकाराचे बळ तुम्ही दाखवा. हातापायाला तुमच्या किरकोळ इजा देखील संभवते. लहान दुखण्यांकडे तुम्ही दुर्लक्ष करू नका. तुमचे जर काही विरोधक असतील तर ते माघार घेतील. पुढील रास आहे कन्या रास. आजच्या दिवशी तुम्हाला आहाराची पथ्ये पाळावी लागणार आहेत. चटकन कोणत्याही गोष्टीची प्रतिक्रिया तुम्ही दर्शवू नका. ज्या ठिकाणी वादविवाद होतो असे प्रसंग तुम्ही टाळा. तुम आणि त्या ठिकाणी तुमचा विश्वास कधीही कमी पडू देऊ नका. आणि तुमच्या आवडीनिवडींकडे सुद्धा तुम्ही अधिक प्रमाणामध्ये आजच्या दिवशी लक्ष द्याल. पुढची रास आहे तूळ रास. आजच्या दिवशी तुम्हाला अचानक धनलाभ संभवतो. कामाच्या ठिकाणी ताणतणाव तुम्हाला जाणवू शकतो. तुम्ही कोणतीही कामे संयमानेच तुम्हाला करावी लागतील. कौटुंबिक स्थिती सलोख्याने तुम्हाला हाताळावी लागेल. व्यावसायिक योजनांवरती तुम्ही विचार करू शकाल. पुढील रास आहे वृश्चिक रास. काही गोष्टी मनाविरुद्ध वाटू शकतात. वरिष्ठांच्या मतानेच तुम्हाला चालावे. झोपेची तुम्हाला तक्रार जाणवेल. काही कामे बौद्धिक कस पाहून करू शकाल. मैत्रीच्या बाबतीमध्ये तुम्हाला शासंकता जाणवेल.
पुढील रास आहे धनुरास. हातातील तुम्ही बघा आजच्या दिवशी कोणती जरी एखादी संधी आली तर ती सोडू नका. कामाच्या ठिकाणी तुमचा दिवस जो आहे तर तो चांगला जाईल. तुम्ही नातेवाईकांना मदत कराल. रागावरती तुम्हाला नियंत्रण आजच्या दिवशी ठेवावे लागेल. कामाच्या स्वरूपाचा नीट अंदाज तुम्ही घ्यावा. पुढील रास आहे मकर रास. मनातील साशंकता दूर करावी. धार्मिक गोष्टीमध्ये मन आजचं आजच्या दिवशी तुमचं रमेल. प्रामाणिकपणे तुम्ही कार्यरत राहाल. प्रवास करताना सावधगिरी मात्र तुम्हाला बाळगावी लागेल आणि वाहन चालवताना वाहनाच्या वेगावरती तुम्हाला आजच्या दिवशी नियंत्रण ठेवणे गरजेचे आहे. पुढील जी रास आहे तर ती कुंभरास. घरगुती वातावरण तुमचं उत्तम राहील. कौटुंबिक कामात तुम्हाला आनंद लाभेल. गुंतवणूक करताना बघा एखादी कुठल्याही गोष्टीची तुम्ही जर गुंतवणूक करत असाल तर त्यामध्ये तुम्हाला आजच्या दिवशी सावधानता बाळगावी लागणार आहे. कोणतेही निर्णय जे आहेत तर ते घाईघाईने तुम्ही घेऊ नका आणि कुठेही बोलताना तिखट शब्दांचा म्हणजे धारदार शब्दांचा वापर तुम्ही आजच्या दिवशी टाळला पाहिजे. पुढील जी रास आहे तर ती मीन रास. सर्व बाजूंचा नीट विचार करूनच आजच्या दिवशी तुम्हाला वागावे लागणार आहे. कोणत्याही कामामध्ये तुम्ही आताताईपणा करू नका. चटकन कोणत्याही निर्णयांवरती येऊ नका. अडचणीतील जे काही लोक असतील तर त्या लोकांना तुम्ही आजच्या दिवशी मदत कराल. कोणतंही काम करताना धैर्य आणि संयम ठेवणे हे आवश्यक आहे. तर हे असे होते आजचे हे राशी भविष्य. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.